साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
भारतीय जनता पार्टीचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांचा जनकल्याण संवाद पदयात्रेचा तिसरा टप्पा उद्या दिनांक 29 तारखेपासून सुरुवात होणार आहे. पहिल्या टप्प्याचे आणि दुसऱ्या टप्प्याचे जे संवाद यात्रा करण्यात आला, त्याच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे पुन्हा तिसरा टप्पा उद्यापासून सुरुवात करण्यात आलेली आहे. त्या उद्याच्या ह्याच्यामध्ये शेगाव, बनाळी, निगडी खुर्द, काराजनगी, कोळगेरी, सोरडी, गुड्डापूर, फसपेट, माडग्याळ, सोन्याळ, जारबोला आणि शेवटला उटगीला सांगता समारंभ होणार आहे. या त्यांच्या जनकल्याण संवाद पदयात्रेच्या नियोजनामुळे आणि तालुक्यातील सर्व नागरिक आणि माता भगिनींनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्यामुळे, पुन्हा त्यांना प्रोत्साहन मिळाल्यामुळे तिसरा टप्पा ठरवण्यात आला आहे. आणि महायुती शासनाचं लाडक्या बहिणी योजनेच्या 70-80% महिलांना सर्वांना पैसे जमा झालेले आहेत आणि ज्यांचा जमा झाला नाही त्यांचं पुढील या दौऱ्यामध्ये आपण ठरवून ज्यांच्या अडीअडचणी समस्या आहेत ती KYC वगैरे, बँकेचे अकाउंट किंवा आधार कार्ड काही त्रुटीमुळे काही लोक महिलांना, लाडक्या बहिणींना पैसे आले नाहीत, ते सुद्धा दुरुस्ती करून पुन्हा या दौऱ्यामध्ये आम्ही ते सर्वांना संवाद साधून मोठ्या प्रमाणात तालुक्यातील लाडक्या बहिणींना त्याचे पैसे जमा होण्यासाठी सहकार्य करणार आहे. आणि भाऊबीज निमित्त, रक्षाबंधनाच्या निमित्त सर्व महिलांना एक छोटीशी भेट म्हणून साडी वाटपाचा कार्यक्रम या दोन टप्प्यात झालेला आहे. तिसरा टप्प्यातसुद्धा कंटिन्यू ते कार्यक्रम ठेवायचा आहे. सर्व या तिसऱ्या टप्प्यातील गावातील महिलांनी, शेगाव, बनाळी या भागातील सर्व लाडक्या बहिणींनी या संवाद यात्रेला सहकार्य करावं आणि सर्वांनी या संवाद यात्रेत सामील व्हावं अशी आम्ही भारतीय जनता पार्टीकडून या ठिकाणी आवाहन करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.